नमस्ते, माझं नाव आदित्य आहे आणि पो मला आई म्हणत होती की तिच्या पोस्टाच्या कलिग्सनी तिला विचारलं की जे तुम्ही लॉटची लॉटची लिस्ट बनवता त्याचा फॉन्ट मोठा कसा असतो आणि एका पेजवर अख्खी लिस्ट कशी काय ॲडजस्ट होती, तर तेवढ्यासाठी मी ही व्हिडिओ बनवलेली आहे. तर या ब्राउझरमध्ये ब्राउझरमध्ये तुमची ती पोस्टाची वेबसाईट ओपन केलेली आहे आणि त्याच्या रिपोर्टच्या पेजवर जो तुम्ही लिस्टचा नंबर पेस्ट करतो आपण आणि त्याच्यानंतर स्टेटसमध्ये सक्सेस म्हणून आपण सर्च करतो. सर्च केली की लिस्ट आपोआप जनरेट होती आणि जनरेट झाली की डाउनलोड करताना दोन ऑप्शन तिथे आपल्याला दिसतात, एक पी डी एफ असतो आणि एक्सेल असतो. जर तुम्ही डायरेक्ट पी डी एफ फाईलमध्ये डाउनलोड केलं तर तुम्ही इथे बघू शकता की जी रिपोर्ट जो जनरेट झालेला आहे तो दोन पेजमध्ये आहे आणि त्याचे जे फॉन्टची जी साईज आहे ती पण छोटी आहे. आणि सेकंड पेजवर म्हणजे टोटल पेज अख्खं ब्लँक आहे, फक्त इथं एक एक दोन रोज आहेत, जेणेकरून अख्खं पेज आपल्याला म्हणजे वेस्टेज ऑफ पेज होतं. तर तेवढ्यासाठी काय करायचं, तर डाउनलोड करताना पी डी एफ न करता एक्सेल फाईलमध्ये डाउनलोड करायचं. मग एक्सेलमध्ये डाउनलोड केली की जो पोस्टाचा लोगो आहे तो थोडा लहान करून घ्यायचा आणि या ज्या काही पाच सहा लाईन आहेत सुरुवातीच्या त्याचा जो साईज जो बाय डिफॉल्ट ट्वेंटी आहे तो सिक्स्टीनवर करून घ्यायचा आणि ज्या रोज आहेत त्या ॲडजस्ट करायच्या. ॲडजस्ट केल्या की सेकंड थिंग म्हणजे इथे हे जे चार कॉलम्स आहेत, bank name, cheque number, S B account आणि हा जो काही नंबर आहे तो, तर हे जे कॉलम्स आहेत ते टोटली शेवटपर्यंत ब्लँक आहेत. तर ॲक्च्युली याची काही गरज नाही आहे. सो पहिल्यांदा आपण हे डिलीट करून घ्यायचे. डिलीट केले की नंतर काय करायचं, तर फाईल सेव्ह करून घ्यायची आणि सेव्ह केली की प्रिंट म्हणायचं. मग प्रिंटमध्ये आपल्याला इथे दिसतं की दोन पेजेस जनरेट झालेले आहेत. तर मग प्रिंट प्रिव्ह्यू आहे हा, ह्याच्यामध्ये दोन पेजेस दिसत आहेत. शेवटचा कॉलम दुसऱ्या पेजवर सरकलेला आहे. तर त्याच्यामध्ये इथे स्केलिंगमध्ये जायचं आणि fit all columns on one page म्हणायचं. मग ही छोटी दिसती लिस्ट. मग ह्याच्यासाठी काय करायचं परत fit all call all rows on one page म्हणायचं.
मग बघायचं तरी सुद्धा दोन पेजेस जनरेट होत आहेत. मग तेवढ्यासाठी काय करायचं, हा जो कॉलम आहे हा थोडा ॲडजस्ट करून घ्यायचा. आणि सेव्ह म्हणायचं. मग सेव्ह म्हटलं की हा जो टी आहे हा पुढच्या पेजवर जातोय. मग तेवढ्यासाठी हा टोटल डिपॉझिट अमाऊंट जी आहे हा टोटल डिपॉझिट अमाऊंट जी आहे ह्याची फॉन्ट पण वीस आहे, ती अठरा अठरा एकोणीस काहीतरी करून घ्यायची, म्हणजे तो टी जेणेकरून आत येईल. आत आला की सेव्ह म्हणायचं आणि परत प्रिंट म्हणायचं. प्रिंट म्हटलं की आपण इथे बघू शकतो विथ टोटल आणि bank reference e banking reference number अख्खं पेज आपल्या एका पेजमध्ये व्यवस्थित ॲडजस्ट झालेलं आहे. दुसऱ्या पेजवर हे येत आहे फक्त, पण याची काही गरज नाही. मग आपल्याला इथे प्रिंट म्हणताना काय करायचं, पेजेस सिलेक्ट करायचे वन टू वन, म्हणजे फक्त प्रिंट होताना पहिलं पेजेस प्रिंट होणार, सेकंड पेजची काही गरज नाही, जे की ब्लँक आहे, हे ब्लँक आहे पेज ह्याच्यामध्ये. तर मग प्रिंट म्हणायचं आणि डेस्कटॉपवर सेव्ह करायचं. सेव्ह केले की इथं आपण बघू शकतो जी लिस्ट आहे ही जनरेट झालेली आहे एका पेजवर व्यवस्थित. आणि सपोज जर काही सपोज ती आता कलरमध्ये जनरेट झालेली आहे, जर ब्लॅक अँड व्हाईटमध्ये करायची असेल तर इथं प्रिंट प्रॉपर्टीजमध्ये जायचं, ब्लॅक अँड व्हाईट म्हणायचं, ओके, आणि प्रिंट. तर ही ब्लॅक अँड व्हाईटमध्ये प्रिंट जनरेट झाली विथ एका पेजमध्ये आणि विथ मोठे fonts, large size of fonts. अशा रीतीने आपण एका पेजमध्ये मोठ्या फॉन्टमध्ये ही पोस्टाची लिस्ट बनवू शकतो. Thank you.